मस्साजोग स्वर्गीय संतोष भाऊ देशमुख यांच्या आत्म्यास चिरकाल शांती लाभो. त्यांचे जे मारेकरी आहेत त्यांना शिक्षा व्हावी यासाठी परभणीमध्ये आता अकरा वाजता मोर्चाला सुरुवात होणार आहे. मी पण चाललोय, कारण इथं जे लोक येणार आहेत ते भारतीय नागरिक या नात्यानं यायचे. भारतीय नागरिक या नात्यानं का यायचे? मुख्य गोष्ट, एका मुलीचा बाप गेलाय, एका आईचा लेक गेलाय आणि एका स्त्रीचा नवरा गेलाय. त्याला न्याय मिळ मिळावा यासाठी ही लोकं एकत्र येणार आहेत. पण हे करत असताना जेव्हा मी व्हिडिओ पाहतो आणि त्या व्हिडिओमध्ये एक जातच्या जातीला शिवीगाळ, त्याच्यानंतर दमानियाताई आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्या, भ्रष्टाचार विरोधी यांचं काम आहे, पण हे मला दहा पंधरा वर्षात कुठं दिसल्या नाही आणि आता सध्या त्या कुठंतरी बोलताना बिलताना दिसतात. आणि काल त्यांनी एक जाणून बुजून स्टेटमेंट केलं की मी जात धर्म पाळत नाही, पण मला हे कळालं बीडमध्ये गेल्यावर, आणि बीडमध्ये गेल्यावर मला कळालं की झाडून पुसून सगळे वंजारीच, म्हणजे झाडणाऱ्यापासून तर वरच्या खुर्चीपर्यंत सर्व वंजारीच वंजारीच. आणि हे गोपीनाथराव मुंडे साहेबांनी यांची पोलिसात त्याच्यानंतर शासनात भरती केली, भरती केली नाही ते पोरं त्यांच्या गुणवत्तेच्या भरोश्यावर ताई भरती झाली हे ना. म्हणजे मुंडे साहेबांना भरती केली तर मग दोन हजार नऊला मी D Ed C E T pass out झालो, मी बी दोन तीन लाख रुपये घेऊन म्हणलं असतो, साहेब मी तुमच्या जातीचा आहे, मला भरती करा. साहेबांनी तशी भरती केली का? याचा अर्थ एक जात एक समूह म्हणून तुमचा जो काही द्वेष असेल, टीका असेल, टिप्पणी असेल, तुमच्या मनात राग असेल, तुम्ही साहजिक सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे साहेबाला बोलले, पंकजाताईला बोलल्या, तरी तेवढा त्याचा इम्पॅक्ट पडणार नाही. पण मुंडे साहेब म्हणलं की तळागाळातल्या एक आगळ्या वेगळ्या समाजाचं नेतृत्व करणारं ते दैवत आहे आणि म्हणून आता तरी त्यांच्यावर ब्लेम घेणं सोडून द्या. तीन जून दोन हजार चौदाला ते आपल्यातून गेलेत आणि मग अडीच वर्ष तुमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करता, तुमची फाईल तर माझ्या लक्षात नाही आली कधी काय, पण तुम्हाला बोलताना काही गोष्टी म्हणजे जस्ट व्हायरल व्हायचं आहे म्हणून काही बोलू नका, ही तुम्हाला विनंती आहे. का तर आमचे पोरं समाजातले कोणतेही असो, ते पोरं नोकरी लागतात, ते परीक्षा देत असतात, अभ्यास करावा लागत असतो त्यांना. सेटिंग बिटिंग चॅटिंगनं नोकऱ्या ह्या श्रीमंताच्या लेकरांना भेटतात है ना. आणि ऊसतोडाचा जिल्हा म्हणून किंवा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून त्या बीडला लागतात, हेही लक्षात घ्या. तिथं बाहेरचे वरचे इकडले तिकडले वंजारी लागले असतील तर त्यांनी कुठेतरी गुणवत्ता असेल ना. तसं नसेल तर मराठा समाजाच्या पोराला तर आरक्षण नव्हते, तेही पोरं आजकाल प्रत्येक क्षेत्रामध्ये टॉपला आहेत, बाकीचे पोरं प्रत्येक ठिकाणी टॉपला आहेत, म्हणजे त्या प्रत्येकाने सेटिंग करून तिथं लागली का है ना. म्हणजे इथं इनडायरेक्टली तुम्हाला बोलताना अर्थ काय होतो की मुंडे साहेबांना असा कुठाना केला असेल की ते भरती केली असती तर मग तुमचं महाविकास आघाडी सरकार होतं, मुंडे साहेबांच्या हातात सरकारच किती दिवस आलं आणि एवढे पोरं तिथंच लावले का बाबा है ना. दिवसभर त्याच्या मागं जे नेते तुम्ही सध्या ज्यांच्या फेवरमध्ये आहेत यानं जिंदगीभर त्याला बरोबर जगू दिलं नाही.
आहे का नाही? जिंदगीभर नाही ना. आणि त्याच्यात एवढा कुठं वेळ भेटला येईल की त्या समाजाचेच पोरं तिथं आणायचेत, है ना, खालच्यापासून वरच्यापर्यंत, म्हणजे ऐकणारा बी ना ऐकणारा बी आपलाच असला पाहिजे, आपल्या समाजाचा असला असला पाहिजे असं तुम्ही म्हणलात. विषय गोष्ट काय आहे की बाबा आरोपी कोणता असो, मी तर असं म्हणतो संतोष भाऊ देशमुख यांना मारण्यामध्ये आरोपीचा आणि त्याला साथ देणाराचा दोघाचा कार्यक्रम रस्त्यात वाजवा, दोघाला हाना, जे बी असतील मारणारे आणि मारेकरींना साथ देणारे दोघांनाही हाना. पण तो एका जातीचा आहे, विशिष्ट जातीचा आहे, म्हणून त्या जातीला टार्गेट करणं बंद करा. मी पाहिलो जातीवाचक शिवीगाळ चालू आहे. काय चालू आहे देशामध्ये? इंग्रजांनी आपल्याला तीन टाइम मारले, याचं कारण आपण एक नव्हतो म्हणून. आरोपीला कुठली जात नसती आणि आपल्याला दोष मिटवायचा आहे, दोषी नाही. कळलं का? ही गोष्ट लक्षात घ्या. मारा, पोलीस यंत्रणा टाईट करा, काही विषय नाही. फक्त आपलं स्टेटमेंट देत असताना मला व्हायरल व्हायचं आहे, मला कुठली तरी जागा घ्यायची या नात्यानं काही बोलू नका, है ना. कुठल्याही समाजातले पोरं उगे लागले नाही. बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये कलम सोळा दिली आहे, नोकरी प्रशासनामध्ये सर्वांना समान संधी, आणि ती समान संधी घेत असताना सोळा उपकलम चार आहे ते बी पहा. कळलं का? त्यामुळं प्रत्येकाला जो तो अधिकार संविधानाने दिलाय. लेकरं अभ्यास करून तिथं लागत असतात, तिथं सेटिंग चालत नसते. सेटिंग दोन तीन जागेत ज्या माजुऱ्याकडे लय मोठा पैसा आहे ते सेटिंग लावत असतात. मुंडे साहेब मंत्री होते ना, अख्खे पोरं पोलीस भरतीमध्ये वंजाऱ्याचेच भरले, असा जो तुमचा शब्दशः तुम्ही अर्थ काढलाय, तर मग बाकी तिथं कोणत्याच कास्टचे लेकर लेकरं नोकरीला नाहीत का? मग तिथं जे राखीव आरक्षण आहे त्याचं काय आहे? का ते आरक्षणच नाही त्या जिल्ह्यात एकट्या? का ते भारताच्या पलीकडे हे पाकिस्तान बिकिस्तानमध्ये गेलाय तो जिल्हा? याचा विचार करून बोलणं गरजेचं आहे. पण राहिली गोष्ट, तुम्ही काही बोला, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुमच्या तुम्ही जे काम करता त्या कामाला देखील सलाम आहे की संतोष भाऊ देशमुख यांच्या समर्थनार्थ जो न्यायासाठी तुम्ही जे आंदोलन छेडायल्यात बोलायल्यात ती पण गोष्ट चांगली आहे. पण ते करत असताना केवळ जात जातीय दोष कुठल्याही व्यक्तीला सांगालो मी, तुमच्या नेत्याबद्दल द्वेष असू द्या, नेत्याच्या प्रवृत्तीबद्दल दोष असू द्या, तुमचा राजकीय द्वेष असू द्या, जे गुन्हेगार असतील त्यांच्याबद्दलचा दोष असू द्या, तो आम्हाला मान्य आहे. मात्र तुमचा मुंढे साहेबाबद्दलचा दोष असेल तो आम्ही मात्र मान्य करणार नाही. आणि माझी जात पाहण्याचा प्रयत्न करू नका. मी पण मोर्चामध्ये यायलोय एक भारतीय नागरिक या नात्यानं, कारण कुठल्या तरी पोरीचा बाप गेलाय, कुठल्या तरी स्त्रीचा नवरा गेलाय आणि कुठल्या तरी आईचा लेक गेलाय, तर भारतीय म्हणून त्याला न्याय भेटावा यासाठी मी आलोय. फक्त ताईंना विनंती आहे आणि बाकीच्या बांडगुळांना देखील विनंती आहे, कुठल्याच जातीला वैयक्तिक टार्गेट करू नका. कोणतेही पोरं लागले, मी फॉरेस्टमध्ये लागलो होतो म्हणजे मुंडे साहेबांनी सोडचिठ्ठी नव्हती पाडली, हे नाही तसं आडनाव kangane ते आपलंच हे दे लावून, असं होतं का नाही आहे? लोक अभ्यासानं लागलेत हेही मान्य करा. एवढे मोठमोठाले अधिकारी झाले, तुकाराम मुंढे साहेब आहे, त्यांचं काम पहा, त्यांचंही काम चांगलंच आहे ना. मग काही चांगले अधिकारी आहेत, मग एक केवळ जात पाहून त्या जातीला ब्लेम करून किंवा जातीतल्या लोकांना टार्गेट करणं थोडंफार चुकीचं आहे, ते पण लक्षात घेणं गरजेचं आहे. एवढी गोष्ट सांगायलो की ताई, समाजातले पोरं अभ्यासानं लागलेत. काल परवा M P S C combine मेंबरचा result पहा, त्याच्यात लागलेले घटक पहा, त्याच्यात कास्टनुसार रिझल्ट काढा. मग ते आता तर मुंडे साहेब हयातीत नाहीत, मग त्याच्यानंतर लागलेले पोरं कसं काय लागले बाबा एवढे, याचा देखील अभ्यास करणं तुम्हाला गरजेचं आहे. येणाऱ्या काळात तुमचे विचार एक चांगल्या पद्धतीनं आणि समाजात शांतता कशी निर्माण होईल यासाठी असतील अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.